G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील कराळी येथे दोन तरुणांना जीवे मारण्याची धमकी. उमरगा तालुक्यातील कराळी येथे दोन तरुणांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची घटना घडली आहे. आरोपींनी तलवार आणि हंटरचा वापर करून तरुणांना धमकावल्याचं वृत्त आहे. या घटनेमुळे मंदिरातील तरुणांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता आगजाप्पा देवस्थान कराळी येथे ही घटना घडली आहे. अमोल भरत जमादार आणि नागराज बापू जमादार, दोघे राहणार कराळी, यांनी आदित्य मंगेश वैष्णव आणि गौरव लक्ष्मण कदम यांना तलवार आणि हंटर दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. आरोपींनी आदित्य वैष्णव यांच्या छातीवर बसून त्यांचा गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच लाऊडस्पीकरवरून गावकऱ्यांना शिवीगाळी शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. मठाधिपती तेजसनाथ महाराज यांनाही फोन करून फोनवरून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या घटनेमुळे मंदिरातील तरुणांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. शोभा काशीनाथ वडदरे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार कराळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उमरगा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे पंधरा दोन, एकशे तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच सह चार चोवीस शास्त्र अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास उमरगा पोलीस स्टेशन पोलीस ठाणे करीत आहे. Zee T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
कृष्णारी, मी सद्गुरू आगजप्पा देवस्थान येथे श्री तेजनाथ महाराज यांच्याकडे आध्यात्मिक शिक्षण घेतो. तरी मी काल महाराज बाहेर गेले जा गेले असताना मी माळावर थांबलो होतो. तर अमोल जमादार नावाच्या व्यक्तीने येऊन रूमवर रूमच्या दरवाजाला लाथा मारून, रूमचा दरवाजा वाकून मला गळ्याला धरून व माझी शेंडी ओढून, माझी गच्ची दाबून मला हाणण्याचा प्रयत्न केला. तरी तरी मी सर्वला विनंती करतो की अशा व्यक्तींना आम अशा व्यक्तींमुळे कोणाला परत हानी होऊ नये म्हणून आम्हाला उचित न्याय देण्याची कृपा करावी.
नमस्कार, मी तेजनाथ महाराज, कराळी अगजप्पा महाराज देवस्थान या ठिकाणी महंत म्हणून एक महिन्यापासून मी त्या ठिकाणी सहा महिन्यापासून सेवा करतो आहे आणि माझ्याकडे गुरुकुलामध्ये शिकण्यासाठी दहा पंधरा मुलं आहेत. रात्री आम्ही कीर्तनासाठी मुळूज येथे शिवाजीदादा चालुक्य यांच्या ठिकाणी गेलेलो होतो. त्या काळामध्ये दोन विद्यार्थी अगजप्पा देवस्थान या ठिकाणी ठेवलेले होते. रात्री अमोल जमादार नावाचा गावातीलच एक इसम तो रात्री वरती माळावर तलवार घेऊन आला आणि त्याने आतमध्ये रूममध्ये बसलेल्या मुलांना तलवार दाखवून त्याच्या शिखेला धरलं, शेंडीला धरलं आणि त्याला घसटीत त्याच्या मुंडक्यावर तो बसला. त्याला गळ्याला त्याला दाबलं, गळा दाबला त्याचा आणि त्याला गळ्याला तलवारही लावली आणि त्यानंतर शिवीगाळही त्याने मंदिरातील माईकवर केली आणि सर्वांना जीवे मारण्याची त्यांनी धमकी दिलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.